नमस्कार, मी सूरज हाजवे, महाराष्ट्र रफ्तार न्यूज तालुका प्रतिनिधी. आज आपण महाराष्ट्रातील एक हेमाडपंथी संस्कृतीच्या काळातील नीलकंठेश्वर, जे की निलंगा नगरीचे ग्रामदैवत आहे. आज आपण पाहू शकता, श्रावण सोमवार तिसरा या निमित्ताने मंदिराला भव्य पद्धतीने सुशोभित केलेले आहे. इथे आपण बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे लाइटिंग, पुष्पगुच्छ, मंडप डेकोरेशन या पद्धतीने सजवण्यात आलेले आहे आणि हे फक्त श्रावण महिन्यामध्येच आपल्याला बघण्यात मिळते आणि विशेष म्हणजे तिसऱ्या सोमवारीच हा मंदिराला भव्य स्वरूप दिले जाते. आपण पाहू शकता, श्रावण सोमवार जो आहे आज, या निमित्ताने येथे भावी भक्तांची प्रचंड गर्दी पडली होती सकाळी आणि सुद्धा येथे भक्तांचा प्रतिसाद मिळत आहे आणि दर्शनासाठी भावी भक्त मोठ्या संख्येने येत आहेत. तर आपण पाहू शकता, दरवर्षीप्रमाणे ह्याही श्रावण महिन्यामध्ये भावी भक्तांची इथे गर्दी पडलेली आहे आणि विशेष म्हणजे तिसरा श्रावण सोमवार या दिवशी या मंदिराला भव्य पद्धतीने सजवण्यात आलेले आहे. तर त्याचेच आपण जाणून घेऊया भक्तांची प्रतिक्रिया.
यावर्षी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण सुशोभित सजवून सजावट बिजावट केलेली आहे. तरी भाविक भक्तांची खूप गर्दी आहे. तरी आपण सर्वांनी.